एका सोसायटीमध्ये भाजीवाला येतो आणि तो जोराजोराने ओरडतो, म्हणतो, भाजी घ्या, भाजी घ्या. मग एक महिला घरातून बाहेर येते आणि भाजी घेते. भाजी घेऊन झाल्यावरती ती आपल्या घरी जायला वळते. तेव्हा भाजीवाला म्हणतो, ताई, मला थोडं पाणी हवं आहे, देतेस का तू? तर ती म्हणाली, ठीक आहे. आणि ती आतमध्ये जाते, ग्लास घेऊन येते आणि पाणी ती भाजीवाल्याला देऊन देते. भाजीवाला खुश होतो, तिला खूप आशीर्वाद देतो आणि म्हणतो, ताई, तुझा खूप खूप धन्यवाद, तू मला पाणी दिलं त्याबद्दल तुझा खरोखरच मनापासून धन्यवाद. असं तो सारखा तिला धन्यवाद देत असतो आणि विचारतो, ताई, तुमच्या घरी कोण कोण असतात? तर ती म्हणते की माझे पती आहेत, ते दुबईला असतात आणि तिथेच ते नोकरी करतात. आणि ते एकमेकांशी बोलतात आणि तो भाजीवाला तिथून निघून जातो. परत एका आठवड्याने भाजीवाला येतो, परत तो ओरडतो, भाजी घ्या, भाजी घ्या. मग हीच महिला घराच्या बाहेर निघते आणि भाजी घेते आणि ती भाजी घेऊन परत घरी जायला वळते. तेव्हा तो भाजीवाला म्हणतो, ताई, या कॉलनीमध्ये सगळ्या ज्या बाया आहेत त्या खूप मोलभाव करतात आणि बार्गेनिंग करतात, कमी पैशामध्ये द्या असं म्हणतात. फक्त तुम्ही एक असे आहात की कधीच कुणाला काही त्रास देत नाही आणि जेवढ्यांचं आम्ही सांगतो तेवढ्यातच तुम्ही घेऊन घेता आणि शांतपणे सगळं करता. तर ती महिला आता खुश होऊन जाते आणि ती त्याच्याशी बोलते. मग तो म्हणतो की ताई, पती काय करतात तुझे, कुठे असतात ते? तर ती म्हणाली, माझे पती तर बिहारला गेलेले आहेत, आम्ही बिहारच्या सिवानमधल्या रामपूरचे आहोत ना, तर माझे पती तिकडे गेलेले आहेत. हे सगळं यांचं बोलणं होते आणि तो भाजीवाला निघून जातो. पण ते भाजीवाले साधेसुधे भाजीवाले नसतात, तर ते क्राईम ब्रांचचे ऑफिसर असतात. त्यांना कुठून तरी असं कळलं होतं की इथला जो नवरा आहे तो 14 महिन्यापासनं बेपत्ता झालेला आहे आणि त्याचाच शोध ते घ्यायला इकडे आले होते. कारण त्यांना कुणीतरी म्हणजे कुठल्या तरी खबऱ्यांनी माहिती दिली होती की इथे जो माणूस राहतो तो बऱ्याच दिवसांपासून दिसत नाही आहे. मग आता पोलीसवाले त्यांच्या गावाला म्हणजे बिहारला जातात, बिहारच्या रामपूरमध्ये जातात. तिथे त्याचे आईवडील असतात, त्यांना विचारपूस करतात. पण आईवडील सांगतात की त्याने आपल्या मनाने लग्न केलेलं आहे आणि तो आम्हाला सोडून निघून गेलेला आहे, तर आम्हाला नाही माहिती तो कुठे आहे, त्यांचा आणि आमचा आता काहीच संबंध राहिलेला नाही आहे. तर पोलीसवाल्यांना जे एक आशेची किरण मिळाली होती की त्यांच्याकडनं तरी आम्हाला काहीतरी क्लू मिळेल, पण असं काहीच त्यांना मिळत नाही आणि ते निराश होऊन निघून जातात. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि हो, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे काय होणार आहे ते तुम्हाला शेवटीच कळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची सत्य घटना आहे गुजरातच्या अहमदाबाद या ठिकाणची. इथे गोकुलधाम सोसायटी असते. या सोसायटीमध्ये रुबी आणि समीर अन्सारी हे दोघं पती पत्नी आपल्या दोन मुलांसोबत राहत असतात. त्यांचा संसार एकंदरीत चांगला सुरू असतो. समीर हा मिस्त्रीचं काम करीत असतो आणि त्याच्याजवळ जे पैसे जमा असतात आधीचे आणि थोडे आता जो कमवत होता त्याच्यातनं तो आपलं घर बांधतो आणि तिथे ते लोक राहत असतात. एकंदरीत यांचं सगळं व्यवस्थित सुरू असते. पण एके दिवशी समीरला तिच्या शेजारी बाईने सांगितलं होतं की समीर, जेव्हा तू घरी नसतोस ना, तर तेव्हा तुझ्या घरी कोणीतरी मुलगा येतो आणि रुबी त्याच्यासोबत भरपूर वेळ घालवत असते. तर समीरला असं वाटलं की ह्या महिलेला कदाचित आमच्यामध्ये भांडणं लावायचं असेल म्हणून ही असं काहीतरी सांगते आहे आणि तो त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. पण त्याच्या मनात कुठेतरी आलेलं असते, त्यामुळे तो आता थोडा घराकडे पण लक्ष द्यायला लागला. तर त्याला इम्रान नावाचा मुलगा घरी येतो आहे हे त्याला जाणवलं, पण केवळ त्याच्यानेच काही होणार नाही म्हणून तो आता त्यांच्यावरती पाळत ठेवायला लागला. एके दिवशी तो अचानकपणे जेव्हा घरी येतो तेव्हा रुबी आणि तो इम्रान नको त्या अवस्थेत त्याला दिसतात. त्यामुळे त्याला खूप राग येते, त्याला खूप राग वाटतो आणि त्याला असं वाटते की आता हिला मारून टाकायला पाहिजे किंवा स्वतःला काहीतरी करून टाकायला पाहिजे. पण तो स्वतःला आवरतो, कारण त्याच्याजवळ दोन मुलं असतात. त्यामुळे तो या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. पण ही गोष्ट काही त्याच्या डोक्यातून जात नाही, कारण त्याला असं वाटते की रुबीसाठी ह्यांचं 2015मध्ये लग्न झालेलं असते. रुबी ही रामपूरमध्येच राहणारी मुलगी असते आणि तिच्या शेजारीच समीर राहत असतो. ह्या दोघांचं प्रेम होते आणि ह्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला असते. पण घरचे लोक याचा विरोध करतात. समीरचे आईवडील पण ह्याला विरोध करतात आणि रुबीचे आईवडील पण याला विरोध करतात. पण या दोघांना असं वाटायचं की आम्हाला आता फक्त एकमेकांसोबतच राहायचं आहे आणि आम्ही एकमेकांशिवाय जगू शकणार नाही, म्हणून ते लोक लग्नाचा निर्णय घेतात. पण आई बाबा म्हणतात की जर तुम्हाला लग्न करायचं असेल तर तुम्ही इथे राहू शकत नाही, तुम्ही कुठे दुसरीकडे जाऊन राहा, इथे आमच्या समोर तर राहायचं नाही. मग समीर आणि रुबी बिहार सोडतात आणि ते गुजरातच्या अहमदाबाद या ठिकाणी जाऊन राहतात. तिथे लग्न करतात आणि समीर तिथे आपला मिस्त्रीचं काम करीत असतो आणि राहत असतो. त्याच्याकडे काही पैसे जमा असतात आणि आता तो काही कमवतो, त्याच्यातून तो हे घर बांधतो. त्याला असं वाटते की ज्या मुलीसाठी मी सगळं सोडलेलं आहे तिनेच मला दगा दिलेला आहे, म्हणून तो खूप प्यायला लागला. तो खूप प्यायचा आणि घरी आल्यावरती तिला खूप मारायचा. ही गोष्ट आता रोजचीच झालेली असते. त्यामुळे आता रुबीलासुद्धा याचा राग यायला लागला आणि ती इम्रानला म्हणते की हा मला रोज मारतो, तर आपल्याला आता काहीतरी करायला हवं याचं. तर इम्रान म्हणते ठीक आहे, आपण करू याचं काहीतरी. मग एक दिवस समीर हा दारू पिऊन घरी येतो आणि रुबी आणि इम्रानने जसं ठरवलं असते तसंच ते करतात. रुबीने दार उघडं ठेवलेलं असते, इम्रान घरी येतो आणि दोघेही मिळून त्याला खूप मारतात, इतकं मारतात की त्याला मारून टाकतात आणि तो मरून जातो. आता इम्रानला असं वाटतं की आता आपण त्याला मारून टाकलेलं आहे, पण आता या प्रेताचं आपण करणार काय? मग तो आपल्या चुलत भावांना फोन करतो. त्याचे दोन भाऊ त्याच्या मदतीला येतात आणि तो सांगतो की आम्ही याला मारून टाकलेलं आहे, पण आता याचं पुढे काय करायचं? बाहेर तर नेऊन टाकू शकत नाही कुठे, कारण आपण पोलिसांना दिसू आणि तुरुंगात आपल्याला जाण्याची वेळ येईल असं त्यांना वाटते. पण आता त्या प्रेताचं करायचं काय? म्हणून त्याचे ते दोन चुलत भाऊ म्हणतात की आपण ह्याला असं करूया, आपण याला कापून टाकूया आणि त्याचे 6-7 तुकडे ते लोक करतात आणि कुठेतरी आता पुरवावं असं त्यांना वाटते. पण ते तुकडे घेऊन ते बाहेर जाऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी विचार केला की आपण घरातच किचनमध्ये जे आहे तिथे आपण याला पुरून टाकू, त्याला गाडून टाकू. मग ते लोक तिथे गड्ढा खणतात, टाईल्स असते त्याला फोडून टाकतात, गड्ढा खणतात आणि ते तुकडे जे 6-7 तुकडे त्याचे केलेले असतात ते सगळे तुकडे ते तिथे टाकतात आणि वरून पूर्ण पॅक करतात, वरून टाईल्स लावतात आणि अशा पद्धतीने राहतात की जणू काही झालंच नाही. पण रुबीच्या डोक्यातून हे सगळं काही जात नाही. ती जेव्हा जेव्हा घरी असते तिला सतत ते पिक्चर आठवत असते की आपण कसं समीरला मारलेलं आहे आणि ती यामुळे डिस्टर्ब राहायला लागली. ती आजारी पण राहायला लागली आणि ती डिप्रेशनमध्ये जाऊ लागली. त्यामुळे तिने निर्णय घेतला ते घर सोडण्याचं आणि ती इम्रानसोबत भाड्याने दुसरीकडे जाऊन राहते आणि हे घर जे असते या घराला ती भाड्याने देते. इथे पण भाडेकरू येऊन राहायला लागतात, पण भाडेकरू नेहमीच हे म्हणतात की इथे कसला तरी घाणेरडा वास येतो, कुठून येतो हे त्यांना माहिती नसते, पण त्यांना सारखा तिथे घाणेरडा वास येत असतो. पुढे ते भाडेकरू पण ते घर सोडून निघून जातात. आता रुबीला असं वाटते की त्या घराचं मी करणार काय, तिथे तर आता मी जाऊन राहू शकत नाही. त्यामुळे ती ते घर विकण्याचा निर्णय घेते. पण ते घर जे असते ते समीरच्या नावाने असते, त्यामुळे ती ते घर विकू पण शकत नाही. तरी ती ब्रोकरला भेटते, ब्रोकर थ्रू ते घर विकण्याचा प्रयत्न करते, पण रजिस्ट्री ही समीरच्या नावाने असल्यामुळे ती ते घर विकू शकत नाही. पण ही गोष्ट ब्रोकरच्या माध्यमातून खबऱ्याला कळते आणि तो खबरी पोलिसांना जाऊन सांगतो की इथे जो माणूस आहे त्याचं काहीतरी झालेलं आहे, तो बऱ्याच दिवसांपासनं कुठेतरी बेपत्ता झालेला आहे, कारण त्याची पत्नी जी आहे तिला घर विकायचं आहे, पण ती कधी हे म्हणते की माझा पती दुबईला गेलेला आहे, कधी म्हणते बिहारला गेलेला आहे, कधी म्हणते घरी आहे, कधी म्हणते बाहेर आहे, असं सारखं ती काहीतरी बनवाबनवीचे उत्तर देते आहे, असं तो खबरी पोलिसांना सांगतो. साहेब, इथे नक्कीच काहीतरी झालेलं आहे, तर तुम्ही तपास करा, असं तो पोलिसांना सांगतो. मग इन्स्पेक्टर जडेजा जे असतात ते त्यांच्या डोक्यामध्ये असते की आता आपण काहीतरी तपास करायला पाहिजे. इन्स्पेक्टर जडेजा या घटनेला खूप गंभीरतेने घेतात आणि ते SITचं गठन करतात. स्पेशल ऑफिसर्सला भाजीवाला बनवून तिथे पाठवतात तिच्या घराच्या समोर. एकाला ती सांगते की माझा नवरा दुबईला गेलेला आहे आणि दुसऱ्याला सांगते की बिहारला गेलेला आहे. त्यामुळे त्यांना कुठेतरी डाऊट होते की खबऱ्यांनी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे आणि कुठेतरी काहीतरी चुकते आहे असं त्यांना वाटायला लागलं. ते बिहारला पण जातात त्याच्या आईवडिलांना भेटायला, पण तेही म्हणतात की आमचे त्यांचे काही संबंध नाही आहेत. त्यामुळे त्यांना जे तिथून माहिती मिळणार होती ती पण त्यांना काही मिळत नाही. त्यामुळे ते परत गुजरातला परत येतात आणि मग त्याचं CDR काढतात, मोबाईल बघतात, तर त्याचा मोबाईल पूर्ण बंद असतो आणि बँकेमध्ये घेणं आणि देणं जे असते, घेवाण देवाण, हे सुद्धा त्याचं बंद असते. त्यामुळे आता ते रुबीला पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणतात आणि रुबीला विचारतात की सांग आता काय झालेलं आहे ते, आम्हाला काय ते कळलेलं आहे. तेव्हा मग रुबी सगळं सांगते आणि इम्रान जिथे समीरला गाडलेलं आहे ते ठिकाण तो दाखवतो आणि इम्रानला सुद्धा अरेस्ट केल्या जाते. त्याचे जे दोन चुलत भाऊ असतात त्यांनासुद्धा अरेस्ट केल्या जाते आणि रुबीचे दोन मुलं जे असतात ते आता रस्त्यावर येऊन बसलेले आहेत, कारण आई पोलिसांच्या ताब्यात आहे आणि बाबा वर गेलेले आहेत. त्यामुळे त्या मुलांचं भविष्य काय असा तिथल्या सगळ्या लोकांना प्रश्न पडलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.